या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गार्डन्स क्लब आणि कोल्हापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने 55वे पुष्प प्रदर्शन 6 आणि 7 डिसेंबर रोजी महावीर उद्यान येथे उत्साहात पार पडणार आहे. 2 दिवसांच्या या हरित महोत्सवात विविध स्पर्धा, कार्यशाळा, व्याख्याने तसेच बागकामासाठी लागणाऱ्या साहित्यांचे स्टॉल्सची विशेष आकर्षणे असतील. कोल्हापूरसह पुणे, सांगली, बेळगाव येथून आलेल्या विक्रेत्यांकडून कुंड्या, स्टँड, रोपे, कंद, खते, हत्यारे आदी साहित्य खरेदीची संधी नागरिकांना मिळणार आहे. प्रदर्शनाची सुरुवात 6 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता पुष्प स्पर्धेने होणार असून गुलाब, झेंडू, निशिगंध, जरबेरा यांसह अनेक फुलांच्या जातींचे प्रदर्शन मांडले जाणार आहे. तज्ज्ञ परीक्षकांच्या उपस्थितीत परीक्षण झाल्यानंतर सकाळी 10:30 वाजता उद्घाटन समारंभ होईल. उद्यान स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव माननीय मधुरिमा राजे छत्रपती यांच्या हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी परितोष कंकाळ असतील. विशेष अतिथी म्हणून सत्यजित कदम, राजेंद्र दोशी व शांतादेवी डी पाटील उपस्थित राहणार आहेत. रविवारी सकाळी लहानग्यांसाठी चित्रकला स्पर्धा आयोजित असून बक्षीस वितरणासाठी हिराकांत पाटील प्रमुख पाहुणे असतील. ज्येष्ठ चित्रकार विलास बकरे अध्यक्षस्थानी राहतील. विजेता चित्रांची 2027च्या कॅलेंडरसाठी निवड होणार आहे. संध्याकाळी पृथ्वी आणि पर्यावरण या संकल्पनेवरील लघुपट प्रदर्शन सादर केले जाईल. इंडियन वुमन सायंटिस्ट असोसिएशनच्या सहकार्याने फ्लॉवर फेस्टिवल अंतर्गत अत्तरे, सरबते व कागदी फुले तयार करण्याची शास्त्रोक्त प्रात्यक्षिके दाखवली जाणार आहेत. युनेपच्या प्लास्टिक प्रदूषणाचा अंत या संकल्पनेवर आधारित सजावट प्रदर्शनाचे खास आकर्षण ठरणार आहे.